गद्दार आम्ही आमचा हलगर्जीपणा निष्पन्न झाला तर आम्ही कारवाईला सामोरे जायला तयार.
होता त्याचा पण मृत्यू झाला आहे आणि त्याची पण पोलीस स्टेशनला नोंद आहे. त्याच्या संदर्भात पोलीस स्टेशनला.
आहे नक्की घटना काय आहे?
जसं दादा घटना अशी आहे की आम्ही बाळाला 7-8 महिने झाले जावळे हॉस्पिटलकडे त्याचं ट्रीटमेंट चालला आहे. जावळे हॉस्पिटलला, जळगावला जावळे हॉस्पिटल नाही आहे का जळगावला, कोणती स्टेट बँक आहे का जवळ,
Jawale hospital Jalgaon, state bank stadium समोर, जे
स्टेडियम समोर. जसं बाळ आम्ही 7-8 महिने झाले ट्रीटमेंट करताय ना, तर आमच्या बाळाला काहीच दिक्कत नव्हती लहानपासून पण काही दिक्कत नाही. त्या 3 वर्ष झाला तो, फक्त इथलं दिक्कत होती त्याची की तो पाय ना असे चिपकोय, पाय पाय म्हणजे चिपकोय, पायाकन हंब्या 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 चाले, सरळ पण चाले तो असा, फक्त चालायला त्याचं पायानं उभं राहतो स्वतः.
तो पायाने नाही चालायचा, असा सरळ चालायचा.
तर आम्ही ते पायाचं त्याच्याकडे घेऊन गेले, म्हणजे त्याला दाखवलं, 7-8 महिने ट्रीटमेंट केलं त्यांच्याकडे. मग ते काय बोलले की तुम्हाला ट्रीटमेंट आता याचं म्हणजे याचं आगेचं ऑपरेशन करावं लागेल म्हणे, ऑपरेशन करावं लागेल जसं.
ऑपरेशन करावं लागेल.
पर आम्ही विचारलं की ऑपरेशन कसं होईल, का चिरा विरा तर नाही होणार ना, तर आम्ही करणार नाही. ते म्हणे नाही, चिरा विरा काहीच देणार नाही म्हणे आम्ही त्या बाळाला, आम्ही त्या बाळाला इंजेक्शन देऊ म्हणे, फॉरेनचं इंजेक्शन आहे म्हणे, इंजेक्शन म्हणे 20-25 हजारचं येईन म्हणे ते.
तर ते
तर म्हणे किती, आम्ही विचारलं किती खर्च येईन आम्हाला, तर ते 70-80 हजार रुपये बोलले खर्च, 70-80 हजार रुपये बोलले खर्च. तर ते खर्च आम्ही आमचं एवढं काही होतं ना कवर यांचं काय होतं नाही, हातमजूर 300 रुपये रोज आणून काम करता.
एवढं होता ना, त्याच्यामुळे
तर आम्ही बोलले काही होणार नाही इथलं. तर ते बोलले आम्ही तुमच्याशी सेटल करता म्हणे, 50,000 मध्ये तुमचं होऊन जाईल. तर आम्ही काय केलं, हो डन म्हटलं, 50,000 मध्ये आम्ही करू, लेकिन आम्ही 2 महिन्यानंतर करू, का आमच्या इथं पैसे आहे नाही, आम्ही 2 महिन्यानंतर पुरा पैसे जमवू आमच्यापाशी, त्याच्यानंतर करू. तर 18 तारखेला आम्ही
10 तारखेला आलो अगोदर. त्या दिवशी त्यांना आम्ही 15,000 ॲडव्हान्स जमा करून दिले. ते बोलले की पैसे जमा करावे लागते. म्हटलं ठीक आहे, आमच्याजवळ पुरे नाही तर आम्ही 15 करून देता.
पुढे 15 जमा करून देतो आम्ही.
मग ते बोलले की चालेल ठीक आहे. तर मग म्हणे तुम्ही 18 तारखेला या की आपण करून आपलं काय ते. म्हटलं ठीक आहे,
त्याच्यानंतर तिची आई घाबरली, म्हणजे तिची आई बोलली की मग बाळाला काही दिक्कत तर नाही होणार ना. तर डॉक्टर बोलले नाही, आम्ही गॅरंटी घेतो तो चालेल. डॉक्टरने गॅरंटी पण घेतली की चालेल म्हणे, तो चालेल, तो लेट चालेल पण चालेल, आर नाही चालला तर डबल प्रोसेस आपल्याला असेच करावं लागेल, डबल आपल्याला ट्रीटमेंट करावं लागेल, डबल इंजेक्शन मारावं लागेल त्याला, असं पण बोलले ते.
चालेल म्हणे, लेट चालेल, बाकी चालेल चालेल.
नाही अजून आला नाही.
बरं, मग पुढे काय झालं?
तेवढाच आहे.
पुढे
मग जसं जावळे हॉस्पिटलला आम्ही ना 5:30 वाजता, म्हणजे आम्ही हॉस्पिटलला 1:40 आम्ही रेडी आले, 1:40 आम्ही हॉस्पिटलला आले.
18 तारखेला आले,
तर बाळाला पाणी पाणी करत होता, उन्हातून आणले आम्ही बाळाला, चांगला सुरक्षित आणला, खेळला पण तरी तो भुसावळून आले आम्ही, त्याला तहान लागली तर त्याला 2 झाकण आम्ही पाणी पिवाळले.
भुसावळवरून आले आम्ही, भुसावळवरून आले तर पाणी दिलं होतं आम्ही त्याला.
तर डॉक्टर विचारला की आम्हाला की त्याला काही तुम्ही ना खवाळलं आहे का, काही केलं आहे का. तर आम्ही ना बोललो, आम्ही ना त्याला 12च्या ना पहिले जसं 10 वाजता 11 वाजता आम्ही त्याला घरून जेवण करावून आणलं आहे, म्हणजे खिचडी खावली होती त्याला आम्ही ना. तर म्हणे आता काही पाणी वगैरे दिलं आहे का, म्हटलं 1:40 आम्ही त्याला पाणी पिवाळलं आहे म्हटलं.
म्हणे आपल्याला कमसे कम 3 या 4 तास पाहिजे म्हणे ऑपरेशनच्या पहिले, काहीच खावला नाही त्याला. तर आम्ही त्यानं आम्हाला टाईम दिला, म्हणे आपण 4 तास 3 तास रुका म्हणे. तर 5:30 वाजता त्यानं ऑपरेशनला म्हणजे 5 5:30 वाजता ऑपरेशनला नेला. तर 5:30 वाजला आणि म्हणजे 6 10 6 6 मतलब 6 वाजून 10 मिनिटाला आमच्या रूममध्ये आणून दिला.
5:30
त्याला काहीच लागेल नव्हतं, काहीच ना, म्हणजे सिर्फ प्लास्टर होता पायाला त्याचा,
म्हणजे प्लास्टर होतं आणि पूर्ण बेशुद्ध होता, पूर्ण टोटल बेशुद्ध होता.
बेशुद्ध होता. आम्ही त्याला विचारलं की का आमच्या बाळाला सूत का होईन, तर म्हणे त्याला भूलचं इंजेक्शन दिलं आहे म्हणे आम्ही. तो 3 3.5 तास म्हणे म्हणजे उठीन, म्हणजे टाईम दिला 9 9:30चा टाईम दिला आम्हाला. तर आम्ही ना वेट केला, 1 तास झाला आम्हाला वेट करता करता, 1.5 तास झाला वेट करता करता. आम्ही म्हणे 3 3.5 तास आम्ही वेट करू, पण जे पेशंट होतं त्यांच्या पहिले ऑपरेशन होलं होतं, तो पेशंट एक वारला तरी.
एक पेशंट होता,
तर आम्ही विचारलं त्यांच्या वडील जसं नातेवाईकाला विचारलं की बाळ कुठे गेला तुमचा, तर म्हणे दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट केला, पण तो बाळ काही वाचला नाही म्हणे, मरून गेला म्हणे तो, मृत्यू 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 झाली. पण मग जसं मी ऐकलो ना तर माझा जीव घाबरायला लागला. मी डॉक्टरला म्हणजे आम्ही बोलले नाही डॉक्टरला, पर 3.5 तास झाले आमचे, तर मग आम्हाला जीव घाबरायला लागला की आमचा बाळ का उठत नाही, 3.5 तास सांगले होते ना गेलं, तर 3.5 तासात का उठला नाही आमचा बाळ. तर आम्ही जरा आवाज दिला त्याला, हर्षल, त्याचं नाव हर्षल आहे ना, हर्षल उठ हर्षल. तो पोरगा झटक्याकून उठला, असा डोळे पण ताणले त्यानं, असे डोळे, आणि असं हात हलवतो म्हणजे झटक्यासारखं असं हले ना, श्वास हलते वरते व्हायचा त्याचा, झटके करे.
एकदम झटकाने उठला तो.
तर आम्ही डॉक्टरला बोलायला गेले, डॉक्टर काही आले ना, त्यांच्या जे हाताखाली काम करताना ते आले, ते बोलले की इंजेक्शन जरी म्हणे होते म्हणे, असं बाळ शुद्धी देताना तसं करतो म्हणे, आम्हाला काय माहिती आहे की झटके कसे येतात. आम्ही म्हणतो आता बाळ येतोय, शुद्धी देतोय आमचं बाळ, तर शुद्धी देतोय ना आमचं बाळ.
बाळ
तर त्याला मी ना बाळाला हात ठेवला ना, तर बाळाचं अंग इथलं गरम इथलं गरम, म्हणजे ताप इतका भयंकर त्याला, असं चटका लागे आपल्या हाताला.
भयान ताप होता त्याला.
पुढे काय झालं?
मग त्याच्यानंतर मी बोललं की याला ताप कसा आला, तर त्यातला जो काम करणार आहे ना त्याच्या हाताखाली, तो बोलला म्हणे इंजेक्शन जरी ताप येतो म्हणे, काय येईन तो ताप पण कम होऊन जाईन म्हणे.
आम्ही
तर त्यानं काय केलं म्हणे, वल्ला कपडा करा म्हणे आणि त्याला त्याला त्याच्या अंगावर टाका म्हणे वल्ला कपडा, झाकून ठेवा याले, काय हां फरक पडेल फरक.
त्यांनी रुमाल कपडा केला, कपडा वल्ला केला आणि त्याने झाकून ठेवा म्हणे त्याला, त्याला फरक पडेल असे बोलले ते.
पण मग त्याच्यानंतर त्याला काहीच फरक नाही पडला, तो शुद्धीतच नाही आला.
बाळ केव्हा वारलं पण?
बाळ आमचं काल संध्याकाळी डाबी हॉस्पिटलला.
बरं,
मग त्याच्यानंतर ते बाळ शुद्धीत नाही आलं, मग कुठे काय केलं तुम्ही?
जसं त्यानं मग ते काय म्हणत, मॅडम आली जसं आमच्या रूममध्ये, तर मॅडम म्हणे आम्हाला मला ना ICU मध्ये जमते म्हणे इलाज करायला, आधी जमत नाही म्हणे मला.
मॅडम
जावळे मॅडम बोलली, आम्ही त्याला ICU मध्ये नेता.
आमच्या समोर जमत नाही,
तुमचं आता काय नेमकी मागणी काय आहे हे सांगा.
मागणी आमची काय आहे की जसं आम्हाला तसं आम्हाला पाहिजे.
आमचं बाळ जसं होतं आम्हाला तसं पाहिजे, विषय संपला, आम्हाला काहीच नाही
काय
डाबी हॉस्पिटलमध्ये काय झालं?
पाहिजे.
डाबी हॉस्पिटलमध्ये पहिले जे NR hospital आहे ते RS हॉस्पिटलला नेले आम्ही, ते खुद स्वतः नेले, आम्ही नाही बोलले.
अरे त्यांना चढून हलवला.
ते आम्हाला बोलले की दुसऱ्या दवाखान्याला न्यायला लागेल. तर आम्ही त्याला बोलले मॅडम आम्ही ना बाळ तुमच्या ताब्यात दिला, हसता हसता बाळ ताब्यात तुमच्या दिला आहे आम्हाला, हसता हसता बाळ तुम्ही द्या, तुम्ही काय बी करा, कोण्या बी हॉस्पिटलला न्या, आम्ही तुमच्याकडे इलाजला आणले ना तर आम्ही तुमच्यावर रिक्षा येत आहे, तुम्ही पहा, आम्हाला आमचं बाळ द्या. तुम्ही ना गॅरंटी घेतली होती ना की आम्ही तुम्हाला तुमचं बाळ चालून जाऊ, तर आम्हाला आमचा बाळ द्या तुम्ही. तर म्हणे आमच्या अशी वेंटी मशीन असते, आम्हाला कसं वेंटी मशीन म्हणे आहे नाही आमच्याकडे, बाळाला वेंटी लागेल. तर ते आपल्याला RL हॉस्पिटलला भेटीन, तरी बाळाला न्यायला लागेल. आता आम्ही हा न्या मग कुठे बी तुम्ही न्या, तुमच्या भरोसे न्या, आम्ही तुमच्या भरोसे नेत आहे.
आम्ही त्यांना त्यांच्यावर ढकलून द्या.
त्यांच्या भरोसे नेलं आम्ही ना, त्याने ॲम्ब्युलन्स पण अरेंज केली, त्यानं पण नेला बाळाला, ते सोबत आले आमच्यासोबत. त्याच्यानंतर RN हॉस्पिटलला ते बोलले की याचं माइंड म्हणजे ब्रँडचा प्रॉब्लेम आहे म्हणे, तर डाबी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल तुम्हाला.
ब्रेनचा प्रॉब्लेम चांगला आहे. तर.
तर आम्ही तेच म्हणणं की बाळाला आम्हाला पायाचा प्रॉब्लेम होता चालायचा, तर ब्रँडमध्ये कसा का प्रॉब्लेम आला त्याचा, आम्हाला डाबीकडे का पाठवलं आणि डाबीवाल्याने संध्याकाळी मृत्यू घोषित कसा केला बाळाला. सुधवर बाळा आलाच नाही. जेव्हापासून आम्ही ना दिला जावळे हॉस्पिटलमध्ये तेव्हापासून आमचा बाळ शुद्धीवर आलाच नाही. आणि मी ॲम्ब्युलन्समध्ये बसला होता तडून जावळे हॉस्पिटल म्हणून जरा मी असं कदम ठेवला मधात, बाळाचे मला धुकधुकी यांना काय दिसलं नाही तर मी खाली उतरून गेला. पण मी ह्यांना काही बोलला नाही की बाळ आपलं धुकधुकी आहे की नाही आहे, मी ह्याला बोललो नाही का याला कसं का बोलू मी की ते आहे की नाही आहे.
तुम्ही या संदर्भात तक्रार केली का कुठं काही?
तक्रार काही केली नाही.
इंजेक्शन सेरेब्रल पाल्सीमध्ये मसल टाईटनेस जो असतो ते टाईटनेसचा मसल टाईटनेस कमी करण्यासाठी ते इंजेक्शन दिलं जातं. पहिल्यांदा आम्ही औषध वगैरे देतो, फिजिओथेरपी देतो, फिजिओथेरपी घ्यावीच लागते त्यांना. पण असं एक पॉईंट येतो की त्यामध्ये बालकाला वय झालेलं असतं, 3 वर्ष 2.5 वर्ष चालताच येत नाही, मग त्यावेळेस स्नायूला ढिल्ला करण्यासाठी ते बोटॉक्स देण्यात येतं.
सर, आता सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर या बालकांना नेमका काय आजार होता?
तर सर
सेरेब्रल पाल्सी,
नाही नाही, सोप्या भाषेत आपण ज्याला म्हणतो.
मेंदू जन्माच्या वेळेस मेंदूचा रक्तप्रवाह जो असतो तो कमी होतो काही काळाकरता, त्याच्यामुळे सेरेब्रल पाल्सी नावाचा आजार होतो. त्याच्यामुळे काय होतं की हातापायाचा कंट्रोल बालकांचा राहत नाही. बरेचसे बालकं मेंदूने म्हणजे बाकी इंटेलिजन्स वगैरे बऱ्यापैकी चांगला असतो, पण हातापायाचा स्नायूचा कंट्रोल त्यांचा राहत नाही, त्याच्यामुळे त्यांना चालता वगैरे येत नाही.
सर आता ज्या बालकांचा मृत्यू झाला आहे त्यांच्या पालकांचा आपण कन्सल्ट घेतलं होतं, तर इंजेक्शन देण्याआधी आपण त्यांना सूचना दिली होती की यामध्ये मृत्यू होऊ शकतो बालकाचा, असं काही?
हो, इंजेक्शन देण्यासाठी प्रत्येकच प्रोसिजरमध्ये आम्ही सगळ्या गोष्टींच्या सूचना द्यावीच लागते, कारण प्रत्येक कोणीही पेशंट असला तरी धोका मृत्यू होऊच शकतो, म्हणजे भूलमध्ये कुठल्याही पेशंटचं काहीच सांगता येत नाही, त्यामुळे तसं द्यावीच लागते त्यांना सगळ्या गोष्टींची कल्पना.
आता सर दोघांच्या मृत्यूमुळे तुम्ही सुद्धा शॉक आहे, कारण नेमकं?
शॉक आहे कारण आम्हाला कळलेलं नाही असं काय झालं. हजारो आम्ही केलेले आहेत आणि त्याच्यात कोणालाही काही झालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही अत्यंत शॉक आहोत. आणि शिवाय आमचं हॉस्पिटल हे पिडियाट्रिक हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं, कारण माझे मोठे बंधू पण इथेच काम करत होते सागरजवळ, आणि त्यावेळेस त्यांचे पण पिडियाट्रिकच पेशंट होते. आणि आमच्याकडे हे डॉक्टर 15 वर्षापासून येतात, त्यामुळे लहान मुलांचं भरपूर ट्रीटमेंट इथे होते. आणि
आपली बाजू या समोर यावी म्हणून आपली काय नेमकी मागणी राहणार आहे या प्रकरणात? शवविच्छेदन अहवाल आता रिपोर्ट आल्यानंतर समजा काय
हो, शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्याशिवाय कॉज ऑफ डेथ कळू शकणार नाही.
सर त्यामध्ये?
सामोरं तर जावंच लागेल ना, त्याला दुसरा इलाजच नाही.
सर, ही जी इंजेक्शन होती ही आपण याला म्हणजे एक्सपायरी डेट.